नोकरी व व्यवसायात मोठ्या प्रमाणावर होणारे बदल बघता कमी गुंतवणुकीत ग्रामीण भागातील शेतकरी व होतकरू बेरोजगारांनी नोकरीच्या मागे न लागता व्यवसायात उत्पादन वाढीबरोबरच दुग्ध व्यवसाय केला तर चांगल्यापैकी आर्थिक उत्पन्न मिळू शकते, असे मत शिर्डी येथील दूध उत्पादक व साई वीरभद्र दूध संकलन केंद्राचे अध्यक्ष नानासाहेब काटकर यांनी आपले मत शेतकऱ्यांच्या आयोजित बैठकीत बोलताना म्हटले आहे. नगर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर दुग्ध उत्पादन वाढले पाहिजे, यासाठी तत्कालीन दुग्ध विकास मंत्री व सध्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी मोठ्या प्रमाणावर पाठपुरावा करून शेतकऱ्यांना विविध शासकीय योजनेअंतर्गत दुग्ध व्यवसायासाठी शासकीय योजनेतून मोठ्या प्रमाणावर लाभ मिळवून देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर केलेल्या प्रयत्नातून आज दुग्ध उत्पादन वाढलेले दिसत आहे. त्याबरोबरच दुधाला वाढीव भाव, त्याचबरोबर शासकीय सवलती व गायगोठ्यासाठी गायांच्या खरेदीसाठी पंचायत समितीतून अनुदान, पशु विमा, मोफत लसीकरण, उपचार व मार्गदर्शन, सबसिडी यामुळे ग्रामीण भागात दुग्ध व्यवसायाकडे शाश्वत जोडधंदा म्हणून बघितला जातो, असे मत व्यक्त केले. यावेळी दुग्ध उत्पादक शंकरराव गोंदकर, रमेश बनकर, राहुल असने, रावसाहेब गोंदकर, रवींद्र काटकर, अक्षय आसने, किरण दिघे, आयान सय्यद, जाकीर इनामदार आदी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.